कसं जायचं इकडून टिप्पर वाळूचं आणि इकडून छोटासा रस्ता, कसं जायचं दाखवा रस्ता. जाताच येत नाही इकडून. इकडून कुठून घालायचं? मग मी काय करू? अरे भैया, हितकुशा रस्त्यातून कसं घालायचं? इकडून रोडच्या खालून निम्मा तरी रस्ता सोड ना मला. इकडून निम्मा रस्ता तरी सोड ना इकडून गाडी काढायला.
पलीकडून जागा नाही मामा.
मग मी काय करू? कुठून गाडी घालू कशी? रस्ता आहे का इकडून मला गाडी घालायला? हा का इकडून गाडी कुठून घालायची कशी? इकडून काट्या कुपाट्यातून? हा बघ तू, तुला कुठवर महाग घेता येईल तिथवर घे, नाही तर मी अशी दिवसभर इथं गाडी उभा करतो. कुठून घालायची कशी गाडी? रस्ता निम्मा रस्ता तरी देईन गाडीला. तुझा निम्मा रस्त्यात तुला काय करायचं तर कर तिकडं, बरोबर आहे का नाही?
गाडी दाबून उभं केली.
दाबून गाडी. अरे इकडून कुठं काट्या कुपाट्यातून कुठून गाडी घालायची? हा काट्या कुपाट्यातून कुठून गाडी घालायची? कृष्णा, रिक्षा घे पुढं, मला वाळूचं काढता आली पाहिजे. उभा राहू दे. थांब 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 कृष्णा. रस्ता यो आमचा जायचा यायचा काय आहे म्हणजे? हा मग मी तुला गोडीनच म्हणलं होतं ना, रस्ता ह्यो आमचा घ्यायचा, जायचा यायचा. कसं जायचं रे रस्त्याहून? हा गाडी इकडून कुपाट्यातून घालायला लावतो तू आम्हाला. रोड टॅक्स घे माग, मग घे माग तिकडं. जिथून मला निम्मा रस्ता भेटन तिथून गाडी घेईन मी. माझं एकही टायर खाली उतरणार नाही. घे माग पटकन. कुणाला फोन लावायचं तर लाव, माझी कुठं बी खेटायची तयारी. जिथं मला निम्मा रस्ता भेटन तिथून गाडी घेणार मी. निम्मा रस्ता सोडायचा माझ्या गाडीला. हो अरे इकडं गोरगरिबाला वागायचंय, रस्ते ठेवायना तुम्ही.